हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी स्कूलमधून आले आणि आता जस्ट आता चेंज वगैरे करेल आणि बाकीचं आवरेल. तर आज उशीर झाला मला, तर ना कामं पण होते ना, आज वेगळीशी गप्पा मारत बसले, तर त्याच्यातच माझा वेळ गेला. तर आता मी पटकन आता आवरून घेते आणि नंतर थोडा चेंज करते आणि तुमच्याशी बोलते. चला मग. तर मी ना आता वेळ आहे तर चिवडा करायला घेणार आहे. तर म्हटलं चिवडा राहिलाच, मी संडेलाच बनवणार होती आणि त्याच्यानंतर मग राहिलंच माझं, कारण की आषाढी एकादशी, त्याच्यानंतर मग आपलं राहिलंच. तर मी बाकीचं साहित्य काढून ठेवलेलं आहे आणि हे भांडं पण मोठंसं काढून ठेवलेलं आहे. तर आता काय करते, मी थोडंसं चाळून घेते मुरमुऱ्यांना आणि ना लगेच पटकन मी भरून घेणार आहे, कारण की वातावरण थंड असल्यामुळे मुरमुरे लगेचच हे होतात, आपल्याला लगेच भरून घ्यायचं पण आहे. बाकीचं वरती खायला ठेवेल, बाकीचं पॅक करून ठेवेल. थोडंसं थोडं थोडं आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं. तर आता काय मी तेल तापत ठेवलेलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, आधी मस्त मी शेंगदाणे थोडेसे खरपूस भाजून घेणार, याच्यावर टाकणार आहे. लगेच आपल्याला याच्यावर ॲड करायचं आहे. नंतर लसूण, सॉरी, हे कढीपत्ता आणि मिरची. नंतर मग आपले हे मसाले टाकणार आहे मी घरच्या घरी, तर ते मसाले पण टाकून घेणार मी आणि मस्त छान मिक्स करणार. आणि नंतर मग हे फरसाणचं पॅकेट आहे ना, तर ते ॲड करणार आहे. त्याच्यानंतर लास्टमध्ये करणार आहे ते त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला जास्त काही टाकायची गरज नाही, डाळ्या वगैरे काय, कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे. म्हणून मी शेंगदाणे फक्त थोडेसे घेतले आहे, कारण की आपले नाही का जरा व्यवस्थित खरपूस तळलेले छान लागतात, तर त्याच्यामुळे मग ते घेतलेले आहे. त्याला मस्त मस्त खरपूस भाजून घ्यायचे लालसर. मध्ये मध्ये स्टॉप करू. तर असे ना खरपूस होऊ द्यायचे ना, असं काय करायचं, पसरून घ्यायचे म्हणजे नरम होत नाही आपल्याला. त्याच्यानंतर मिरची मस्त हे करून घ्यायची, एकदम खरपूस भाजणार आहे, म्हणजे मिरची पण तळायची, म्हणजे ती खाताना ना एकदम क्रंची लागते आणि मला खूप आवडते.
कढीपत्ता तर खूप सारा घेतलाय मी, कारण की गावाचा आपला कढीपत्ता खूप छान असतो. आणि मी एका दिवशी ना थोडीशी नॉर्मल चटणी सुद्धा बनवणार आहे, तुम्हाला दाखवेलच ती. आणि मिरची एकदम झणझण झणझण उडाली, घाबरून गेली मी पण. पहिले ना मम्मी बनवायची चिवडा वगैरे, म्हणजे खायला मजा वाटते, पण करायला खरंच कोणती पण गोष्ट अशी अवघडच आहे. आणि पहिले मम्मी नाही का बनवायची, आम्ही फक्त कापायचं काम करायचो किंवा नाही का असं काही ना काही छोट्या मोठ्या मदत करायचो. आणि मम्मी सर्व प्रकारची लाडू, करंजी, चिवडा, परत म्हणजे घरीच शेव करायची. एवढं बापरे, डब्याचे डबे असे भरलेले राहायचे आमचे, इतकी मज्जा यायची ना गावाकडे. ते दिवसच खूप भारी होते आमचे लहानपणीचे, म्हणजे एवढी मज्जा गेली ना खूप. आणि तुम्हाला सांगते, आमच्या गावाकडे पहिले काय यायचं, ते हे यायचं, खवा असतो ना, खवा यायचा एकदम ओरिजिनल खवा. आणि तो खवा आहे ना, प्रत्येकच आला का घ्यायचंच अर्धा अर्धा किलो. मस्त त्या खव्याचेच आम्ही हे मम्मी हे बनवायची गुलाबजामुन, एवढे भारी ना, प्युअर, एवढे छान लागायचे ना. आणि मग खवा पण काय करायचं, खवा पण कढईमध्ये टाकायचा, गरम करायचा, त्याच्यामध्ये साखर नसायची, एकदम ओरिजिनल खवा नुसतं आटवलेलं असायचं दुधाचं. तर ते नुसतं गरम करायचं, त्यात साखर टाकायचो आणि असं वाटीमध्ये गरम गरम खायचो. एवढं भारी ना, एवढं छान. खूप नको आता इथे चढू, उडेल हा बाळ, थांब नंतर चढ. हे बंद मिरचीचं कलर आला इथं, बस थोड्या वेळ.
पाय बोलून येतं बसून बसून.
आता बघा खूप उडेल बरं का बाजू.
ओय हो साईडला. याचं तर काही नाही, ते मिरचीचं.
खाली बस. आणि किती छान दिसते बघा ना, इथं पाहू शकता, तुम्हाला दाखवते मी. एवढे छान ग्रीन दिसतंय मस्त. तर आता काय करायचं आपल्याला, हे तेल मी गॅस बंद करून दिला आहे. तर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर हळद आता जास्त टाकायची आहे आणि गॅस हेच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, कारण की मी हिरवी मिरची टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे जास्त नाही टाकणार. आणि आपल्याला गरम मसाला थोडा ॲड करायचा आहे आणि थोडीशी अशी कसुरी मेथी पण टाकणार आहे मी.
हा, तुम्हाला देऊ का मसाला?
नको. तर याला मस्त असं हलवून घ्यायचं आता आणि आपल्याला हे असं याच्यावरती ॲड करायचे आणि मग नंतर याला पूर्ण आपण एक मिक्स करून घेऊया मिश्रण. आणि लाल मिरची आणि हे तुम्ही टाकला ना शेवटी, तर असं तेल ना गॅस ऑन नका ठेवत जाव, कारण की ते जळलं ना तर जळकं वास येतो मग आपल्या चिवड्याचा. त्याच्यामुळे मग गॅस बंद करून थोडं थंड होऊ द्यायचं तेल. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आधी गरम असेल तर हात हे नका करू, असं चमच्यानेच तुम्ही हे करा, कारण की गरम असतं ना त्याच्यामुळे चटका बसू शकतो तेलाचा आपल्याला, त्याच्यामुळे असं चमच्यानेच मिक्स करा तुम्ही. आता मी हाताने मिक्स करणार आहे. कसं करते बघ, छान.
मम्मी गरम नाही लागते.
आता असं हाताने आपल्याला असं चोळून घ्यायचंय.
हा, मी पण करू?
नो बाळा, तिखट असतं ते.
अजून घेईन ना.
नको, आग होता आग. आणि ही ना चिवड्याची पद्धत माझ्या मम्मीची आहे. माझी मम्मी अशीच चिवडा बनवते. मग मी ना तसाच चिवडा बनवत आले आजपर्यंत.
तू कसं काय शिकली ग? तू कसं काय शिकली?
माझ्या मम्मीने मला शिकवलं चिवडा बनवायचं.
हा?
माझ्या मम्मीने मला शिकवलं म्हणून तर मी तुम्हाला स्वयंपाक करते, खाऊ घालते, हे की नाही? नसतं मी शिकले मग कसं तुम्ही जेवले असते? हां, मग कोणी बनवलं असतं?
मी नाही.
हां, तू बनवलं असतं?
मी बनवलं असतं. हा.
हो का?
मला येतं तुला. मम्मी तुम्हाला हे बोलायला शिकू, मी शिकेल हा का?
ओके.
असं करायचे हा.
तू बनवणार चिवडा?
हा, मला येतं.
हो.
मला शिकू पण मी शिकलं नाही ना, जेवढे का जळून जाणार.
हां.
हा.
तर असं खालीवर करून घ्या, म्हणजे आपलं नाही का जे व्हाईट असतील ना मुरमुरे ते मिक्स होऊन जातील.
हा हा हा.
आणि खूप छान लागतो हा चिवडा, तुम्ही करून पहा मस्त गरमागरम खायला. आणि ना थोडं थोडं करत जायचं, म्हणजे कसं फ्रेश पण असतो. आणि मी खूप सारा कढीपत्ता ॲड केला ह्यावेळेस, गावाकडचा होता ना म्हणून. सर्व टाकलंय मी. दिशू एक मिनिट ये
मम्मी ते खोसलामध्ये ना, खोसलामध्ये
बाजू, तू तिकडे बघ. हा चमच्याचा थोडंसं मी मीठ घेतलेलं आहे, जास्त नका घेऊ तुम्ही. तू स्टॉप कर जल्दी.
तुझ्या प्लेट कोणते? मध्ये नाही प्लेट.
तर आता आपल्याला फरसाण मिक्स करून घेणार आहे आपण आता.
दोन प्रकारचे. फायनली चिवडा रेडी झालेला आहे, इथं पाहू शकता. तर आपला चिवडा मस्त रेडी झालेला आहे आणि खूप भारी झाला आहे. आणि हा मी 1 kg म्हणजे आणि आपण 1 kg आणि अर्ध हे टाकलं असेल, अर्धा किलो फरसन म्हणजे अर्धा अर्धा. तर हा फरसन आपला रेडी झाला. आपण टेस्ट करायला देऊ आदू दिशूला. अर्धा वाटी
मला नाही पाहिजे.
एक दे.
बघा माशू.
तर आपण टेस्ट करायला देऊ दिशूला. ये इकडे चमचा घे.
मम्मी मी करतो.
हां, तू एकच टेस्ट कर. तर आता कसं झालंय ना आपल्याला दिशू सांगेल. पुढे ये जरा. ये ना अशी. कसं झालं दिशू? कुरकुरीत झाला का? आणि चव मीठ वगैरे बरोबर आहे.
हातो.
तर झाला आपला. आता मी भरून देणार आहे मस्त. चला बंद करून दे. चांगला झाला का? मी ना काय झालं मागं आहे ना डाळ भरण्यासाठी पिशवी ऑलरेडी आणून ठेवली होती. तर आता मला हीच आता चिवड्याला कामात येईल. तर मी आता इथे चिवडा भरते आणि बाकीचा मुलांना पण वरच्यावर खायला ठेवणार आहे. आणि हा बाकीचा वरती पॅक करून ठेवून देईल. आता चला बाकीचा ठेवते आणि बाकीचा खालच्या खाली मुलांना खायला ठेवते. तर हे खाऊन झालं ना एवढा चिवडा, तर परत मी थोडं थोडं फरसण ठेवलेलं आहे, म्हणजे मग मला कसं मुलांना परत करून देता येईल आणि मग मी त्यांच्यासाठी परत करून ठेवेल. हे असं घरात राहायला ना केलेला म्हणजे नाही का बाहेरून हे आण ते आण करायची गरज पडत नाही आपल्याला, म्हणून मग मी ना असं करूनच ठेवते मुलांसाठी. आणि आधी तर खूप चिवडा करायची मी पहिले पहिले, आता तरी म्हणजे आता कमी जरा, असं पहिले तर खूप असायचा. आणि कंटाळा का मग आम्ही मस्त खायचो, कांदा टोमॅटो कापून लिंबू पिळून मस्त खात बसायचो पहिले. दिशूच होती तेव्हा आम्ही तिघच राहायचो आधी, नंतर मग आता जरा कमी झालंय. तर आता हे इथं ठेवते मी छोट्या डब्यामध्ये वरच्यावर. तर चला मी आता बोलते ना तुमच्यासोबत. सर्व चिवडा झाल्यानंतर मी किचन इथं क्लीन करून घेतलं लगेचच, म्हणजे तेलकट वगैरे पडलेलं असताना लगेचच्या लगेच किचन ओटा क्लीन करून घेत असते मी. चला मी किचन ओटा क्लीन करते, नंतर बोलते तुमच्याशी. थोडंसं प्रकाश इथं कमी दिसेल मला किचनमध्ये तुम्हाला. इथला ना एक बल्ब उडला खराब झाला, तर त्याच्यामुळे मग दुसरा एक हा एक कमी त्याचा जरा प्रकाश पडतोय. तर मी इथं खिचडी टाकलेली आहे आता करायला. देवपूजा वगैरे झाली माझी.
तर इथं मी थोडीशी ना कोबी ना धुवून ठेवलेली आहे, मस्त वॉश केली तिला आणि त्याचं पाणी निथळून घेते आता मी. आणि त्याचं मस्त छान मंचुरियन बनवणार आहे, व्हेज मंचुरियन. तर आता पटकन बनवते. आणि मागं ना मसाला घेऊन आली होती, एका एक्झिबिशनमध्ये गेली होती. तर हा आपण ना सर्व याच्यासाठी वापरू शकतो, चिकनसाठी किंवा नाही का भाज्यांसाठी असं. तर मी आता ट्राय करते कसं होतं काय. तर चला मी पटकन करायला घेते आणि नंतर तुम्हाला पण दाखवते. तर मी ना हा मसाला ना फोडलाच नव्हता, म्हणजे इतके दिवस काही काढलेलंच नव्हतं.
मला करायचे.
आपण ते थोडंसं ॲड करू हे. आणि आपण चिकन पण मी एखाद दिवशी तुम्हाला करून दाखवू उद्या बिद्या. पण आता याला मिक्स करून घेऊयात हे बॅटर. आधी ना जेवढं असं मिक्स करता येईल तेवढं करू, कारण पाणी नाही ॲड करायचं, नंतर बघू आपण पाणी थोडंफार. तर असं सॉससोबत खायचे.
खान असते.
बनवले, खिचडी बनवली आणि घरीच मस्त छान मंचुरियन बनवलेले आहे. तर तुम्हाला दाखवते, खूप छान झालेले आहे पत्तागोबीचे आणि एवढे छान झालेले आहेत ना, फक्त एवढे की गोल गोलच असे पूर्ण नाही, पण क्रिस्पी झालेले. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा क्रिस्पी.
मी मला दाखव. तुम्हाला मी तुला टेस्ट करून टाकू.
टेस्ट करून दाखवतो का? सॉस लावून खा, सॉस.
खुशी की तो बात है चीकू, पापा का ट्रांसफर हो रहा है और वो भी मनाली, पूरी तुझे पता है मनाली का डांस इंस्टीट्यूट।
कसं लागतंय? तर ना मुलं जर पत्ताकोबी असं खात नसेल ना, तर तुम्ही असं त्यांना बनवून द्या, तर मुलं पत्ताकोबीसुद्धा खातील. तर चला आम्ही जेवण करतो, नंतर बोलते मी तुमच्यासोबत. खिचडी मस्त आहे आणि इथं कोल्हापुरी ठेचा आणि मंचुरियन. कसं झालं दिशू? छान लागतंय. जेवण करतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. झाले आणि आमचे जेवण वगैरे झाले, माझं किचन वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, सर्व रेडी. आणि मस्त छान चिवडा बनवला, तुम्ही पाहिलंच आज. आणि आता आद्विकला पण मी दूध वगैरे दिलं, आद्विकने दूध वगैरे मिल्कशेक पिलं. कोणतं फ्लेवर होतं?
ॲपल.
ॲपल फ्लेवरचं मिल्कशेक पिला. आणि चला माझा हा आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
आजच्या व्हिडिओ एंड करते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चिकाय चिका. बाय.
बाय.